म्हणजे मराठीमध्ये किंवा इंग्रजीचं वगैरे असं घेऊ शकतो. म्हणजे ह्या बॅगेचा चांगल्या प्रकारे असा उपयोग आपल्याला करता येतो. मुलांना चॉकलेट खायला खूप आवडतं आणि मग किंडर जॉय, मग ह्या किंडर जॉयसारखा चॉकलेटचा उपयोग केला इथे. आणि हे बघा तीन थ्री, मग हे मुलं आवडीने हे करतात, कारण चॉकलेट हा आवडीचा विषय आहे म्हणून. त्याच्यानंतर हे मातीचे मणी तयार केलेले आहेत. इथे कार्यानुभवचा हे आला विषय, एकमेकांशी संबंध याचा जोडलेला आहे गणिताशी. ते संख्याज्ञान करण्यासाठी याचा उपयोग होतो. त्याच्याशिवाय रंग पण. त्याच्यानंतर इथे सुद्धा हे एक अगदी टाकाऊ वस्तूपासूनच केलेलं आहे. त्याच्यामध्ये चकत्या ठेवलेल्या आहेत. इथं एकक दशकाची कल्पना किंवा इथे बघा दशक एककच आहे, सात एकक वाचन त्याचं इथे व्हिडिओ झाला, पण इथे चार शून्य, आता हे चुकून त्यांना दिलं तर त्यांनी ओळखायचं आहे इथे काय इथे काय, म्हणजे ह्या संख्या इथून बनतात, या वाटेने पण बनतात, म्हणजे खूप संख्या इथं बनतात आणि पत्रिकेचा फक्त सगळ्या वापर केलेला आहे.
हा. नाही पाहिजे, बहीण पाहिजे व्हिडिओ.
असं म्हणजे माझा खाऊ मला द्या. मुलांना बघा क्रमवार संख्या, समसंख्या ते दोन आहे. मग मला काय करायचं आहे, क्रमवार संख्या घ्यायची आहे, मग दोन नंतर तीन तू शोधून सांगणार, चार पाच अशा प्रकारे. तेव्हाच त्याला काय मिळेल, या सस्याला खाऊ मिळेल. गीतांजली गजानन वर्म. त्याच्यानंतर परिसरामध्ये बघा आपल्याला सहजपणे मिळणारी पटपट फुलं, त्याच्यात चार चार दोन आहेत, मग चारचा पाढा तयार करणं, हे याच्यातून संकल्पना आणि त्याच्यातून त्यांना स्वाध्याय. तुम्ही आता याच्यात त्यांना दाखवा, चार एके चार, चार दोन्ही आठ, अशा प्रकारे. तसंच इथे मण्यांचा वापर करून मुलांच्या मदतीने शतक दशक एकक संख्या, हां मुलं मुलांनी हां.
आता लक्ष द्या, वेंगुर्ला नंबर एक या शाळेचे विद्यार्थी आपल्या पुढे एक छोटंसं प्रेझेंटेशन करत आहे.
त्याच्यानंतर इथे हे बघा मधली संख्या, हे हे जे हे आहे बांगडी आहे, त्या बांगड्या जर ठेवल्या अशा ठेवल्या तर सोळाची मधली संख्या बनते, सतरा लगतची संख्या, पुढची संख्या, त्याच्यावरून त्याचं हे होतं.
जरा लक्ष असू द्या त्यांच्याकडे.
त्याच्यानंतर हे दोन अंकी संख्या हे जर असं ठेवलं तर आपल्याला संख्या ओळखायचं कळतं. आणि हे सगळं ह्याच्यावर आहे, म्हणजे लेस वगैरे बघितलं की कळतं. ते साहित्य मुलं काय करतात, आता कालच एका पालकाने टायर आणला, टायर मग ते काढल्यानंतर आपल्या आईने त्याच्यातून तीर घातला आणि शतक दशक एकक, म्हणजे याच्यात मणी घातले की शतक दशक एकाची कल्पना त्यांना सहजपणे सांगता येते. तसेच हे सुद्धा लहान मोठेपणा बांगड्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, त्याच्यावर संख्या लहान मोठेपणा वजाबाकी या सगळ्या हे करता येतात. आता इथे हे एक बघा, आपण कलिंगड वगैरे खातो, बिया टाकतो, पण ह्याच्यापासून एक मस्तपैकी फुल तयार झालं. कार्यानुभव, प्रत्येक विषयाचा एकमेकाशी संबंध आहे, मग कार्यानुभव पण झाला आणि.